संडे स्पेशल एक वेगळा नाश्त्याचा प्रकार आजच करून पहा. कापडावर थापून केलेले बाजरीचे खमंग थालीपीठ. अगदी खमंग, चविष्ट, स्वादिष्ट शिवाय पौष्टिक असलेले असे हे बाजरीचे थालीपीठ आपण आज कापडावर थापून करणार आहोत. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारे असे हे खमंग थालीपीठ आजच ट्राय करून पहा. एका मोठ्या परातीत मी 2 बाऊल बाजरीचे पीठ घेतलेली आहे. त्यामध्येच 1 वाटी मी गव्हाचे पीठ मिक्स करून घेतले आहे आणि वरून अर्धी वाटी मी बेसनाचे पीठ देखील मिक्स करून घेतले आहे. त्यात वरून आपण 1 चमचा ओवा, जिरे, त्यानंतर 1 ते 2 चमचे तीळ आणि धने जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि इथे मी मिरची, आले, लसूण, कोथिंबीर याची छान पेस्ट करून घेतलेली आहे. तीसुद्धा या पिठामध्ये मी मिक्स करून घेत आहे आणि वरून आपण चवीनुसार मीठ घालून हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात. याच पिठात आपण काही घटक मिक्स करून घेणार आहोत. भरपूर अशा प्रमाणात मी कांद्याची कवळी पात घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे आणि कांदा देखील 2 ते 3 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे आणि भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व घटक आपण या पिठामध्ये वरून घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हाताने या पद्धतीने आपण सर्व घातलेले घटक व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. वरून थोडे थोडे पाणी घालत आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हे पीठ नेहमीच्या पोळीला भिजवतो त्यापेक्षाही थोडंसं घट्टसर आपण भिजवून घेणार आहोत. हे पीठ छान भिजलेलं आहे. आपण वर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. इथे मी स्वच्छ असलेलं एक मऊ सुती कापड घेतलेलं आहे. हे कापड पाण्यात पूर्णपणे बुडवून मी पिळून घेतलेली आहे. आता हे कापड पोळपाटावर या पद्धतीने पसरून घ्या. पोळपाटावर कुठेही सुरकुत्या पडणार नाही याची काळजी घ्यायची. आपले पीठ देखील छान भिजलेलं आहे. आता या पिठाचे आपण छोटे गोळे तयार करून घेऊयात. हा गोळा कापडावर ठेवून थापवण्यापूर्वी पुन्हा एकदा आपण पाण्याचा या पद्धतीने कापडावर हात फिरवून घेऊयात आणि हा गोळा ठेवून या पद्धतीने पाण्याचा हात लावतच आपण हे थालीपीठ व्यवस्थित गोल आकारात थापून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने हे थालीपीठ थापा. त्यानंतर आपण बोटाच्या सहाय्याने या पद्धतीने मध्ये छोटेसे होल करून घेऊयात. तव्याला तेल लावून घ्या आणि या पद्धतीने कापड एका बाजूने उचलून दुसऱ्या हातात हे थालीपीठ आपण अलगद घेणार आहोत. थालीपीठ आपण तव्यावर टाकून घेतल्यानंतर चमच्याने या पद्धतीने आपण सर्व बाजूने तेल सोडून घेऊयात आणि मंद आचेवर वर झाकण ठेवून हे खालच्या बाजूने आपण शेकून घेऊयात. आता वरून या पद्धतीने थोडासा तेलाचा हात लावून घ्या आणि पलटवून घ्या. पहा, खालची बाजू अगदी मस्त खमंग अशी भाजलेली आहे. दुसरी बाजूही अशीच आपण मंद आचेवरच व्यवस्थित भाजून घेणार आहोत.
थालीपीठ अगदी सर्व बाजूने व्यवस्थित शेकून घेतलात तर ती खमंग लागते. पहा, थालीपीठाची ही दुसरी बाजू देखील अगदी खमंग भाजली गेली आहे. याच पद्धतीने ओल्या कापडावर पाण्याचा हात लावून हे सर्व थालीपीठ मी या पद्धतीने थापून करून घेत आहे. तव्यावर घातल्यानंतर वरून या पद्धतीने सर्व बाजूने तुम्ही छान तेल सोडून दोन्ही बाजू व्यवस्थित शेकून घ्या. संडे स्पेशलला तोच तोच नाश्ता करून कंटाळा आला असेल तर या पद्धतीचे थालीपीठ नक्की तयार करून खा. शाळेवरून घरी आल्यावर मुलांना खूप भूक लागलेली असते. अशावेळी पटकन तयार होणारे असे हे खमंग आणि पौष्टिक थालीपीठ त्यांना बनवून द्या. इथे तुम्ही बाजरीच्या पिठाऐवजी ज्वारीचे पीठ देखील वापरू शकता. पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटणारे असे हे खमंग थालीपीठ आजच ट्राय करून पहा. अशा ह्या गरमागरम थालीपीठासोबत दह्याची वाटी सोबत कांद्याची चटणी असेल तर एकदम मस्तच. असे हे गरमागरम थालीपीठ तुम्ही एकदा खाल्लात तर चव कधीच विसरणार नाही. पुन्हा पुन्हा करून खावेसे वाटणारे असे हे थालीपीठ कसे झाले आहेत नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.